रामनवमी उत्सव हा सर्वत्र विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा केला जातो. आज सावंतवाडीमध्ये देखील रामनवमी उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी सावंतवाडी शहरात विश्व हिंदू परिषद व विविध हिंदू संघटना यांच्या वतीने भव्यदिव्य अशी आकर्षक शोभयात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये मोठ्या संख्येने हिंदू बांधव सहभागी झाले होते. यावेळी लहान मुलांनी देखील श्रीरामाची वेशभूषा केली होती. श्रीराम प्रभूंवर आधारित विविध नाट्य देखील या शोभायात्रेमध्ये आकर्षण ठरत होती.
जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए, प्रेम कोई हम और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी.
Bureau news, Kokan live breaking, Sawantwadi.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम.